आपल्यासोबत सिद्धार्थ शेळके, कावळेचीवाडी, तालुका परळी आणि जिल्हा बीड हा आहे. दोन हजार चोवीसच्या नवोदय परीक्षेतून तो गडी या ठिकाणी लागलेला आहे. सिद्धार्थ, तुझं मला पहिल्यांदा पूर्ण नाव सांग, नंतर गाव, तालुका, जिल्हा सांग.
सर, माझं नाव सिद्धार्थ यशवंत शेळके. माझं गाव कावळेचीवाडी, जिल्हा बीड, परळी तालुका.
बरं, तू नवोदय आता सहावीची परीक्षा दिलीस, म्हणजे सातवीला जाणार आहेस. गेलेल्या वर्षी दोन हजार चोवीसची परीक्षा पात्र झालास तू नवोदय. कोणते कोणते विषय होते तुला?
सर, मला त्यावेळेस गणित, मराठी आणि बुद्धिमत्ता हे तीन विषय होते.
बरं, किती मार्काची प्रश परीक्षा असते ती?
ती परीक्षा शंभर मार्काची असते.
आणि प्रश्न किती असतात?
ऐंशी प्रश्न असतात.
ऐंशी प्रश्न असतात. ऐंशी प्रश्नांचं विभाजन कसं कसं आहे? मराठीला किती येतात, गणिताला किती आणि बुद्धिमत्तेला किती?
हां, तर सर, मराठीला त्या विषयामध्ये च वीस प्रश्न असतात आणि मॅथला पण वीस प्रश्न असतात आणि बुद्धिमत्तेला चाळीस प्रश्न असतात. असे एकूण ऐंशी प्रश्न असतात.
बरं, तू तयारी कशी केलीस?
सर, म्हणजे म मला चौथीपासून माझे वडील आणि आई म्हणत होते की आपल्याला नवोदय पात्र व्हायचं आहे, आपल्याला नवोदय लागायचं आहे. पण मला ही लहानपणापासून वाटत होतं ही नवोदय काय काय आहे. पण नंतर जसं चौथीला स पप्पांनी क्लास लावले तेव्हा मला कळालं आणि मग पप्पांनी ढगे सरचे क्लासेस लावले आणि ते क्लासेस साडेपाचला उठून करायचे होते आणि संध्याकाळी पाचला होते. मग अशा प्रकारे मी अभ्यास केला.
म्हणजे तू ऑनलाईन क्लासमध्ये अभ्यास केलास आणि ऑनलाईन क्लासमध्ये अभ्यास करून तू नवोदय पात्र झालास.
हो सर. हो सर.
बरं, सकाळी साडेपाचचा क्लास करायचास आणि संध्याकाळी पाच ते सहा असा क्लास, दोन वेळेस क्लास करायचास.
हो सर. हो सर.
तू स्वतः अभ्यास इतर वेळेस कोणत्या करा करायचास?
सर, मी क्लास झाल्यानंतर ब्रश आंघोळ करायचो आणि थोड्या वेळा ब्रेक घ्यायचा थो आणि नंतर अभ्यास करायचा अर्धा एक तास आणि नाश्ता करून नंतर वापस अभ्यासाला बसायचो.
म्हणजे पुन्हा अभ्यास करायचा. संध्याकाळी किती वाजता झोपायचंस?
संध्याकाळी मी नऊला झोपायचो सर, नऊला दहाला.
बरं, नऊ दहाला झोपायचंस. म्हणजे तू नियमित क्लास आणि नियमित अभ्यास याच्या जोरावर तू नवोदयला लागलास.
हो सर.
ऐंशी प्रश्नासाठी किती तास वेळ असतो तुला परीक्षेला?
ऐंशी प्रश्नासाठी मला दीड तास वेळ होता, अडीच तास वेळ.
अडीच तास. अडीच तासाची परीक्षा आहे आणि ऐंशी प्रश्न सोडवायचे तुला शंभर गुणांसाठी.
हो सर.
बरं, त्यावेळेस मेरिट हे पब्लिश केलं जात नव्हतं, पण तरीही तुला ब्याण्णव पॉईंट पुढे काही समथिंग मार्क्स होते. किती होते एक्झॅक्ट?
सर, एक्झॅक्ट मॅथ माहीत नाही सर.
हां, पण किमान तेवढे होते.
हां सर.
किती विद्यार्थी असतात एका जिल्ह्यामध्ये? तुझ्या आता वर्गामध्ये नवोदयचे किती विद्यार्थी आहेत?
एका वर्गामध्ये म्हणजे दोन्ही वर्गात ऐंशी विद्यार्थी असतात, पण तिथे दोन सेक्शन आहेत. एका सेक्शनमध्ये चाळीस जण असतात.
चाळीस चाळीस असतात, म्हणजे ऐंशी. एका जिल्ह्याला नवोदयमधून ऐंशी विद्यार्थी.
आणि पूर्ण जिल्ह्यातून परीक्षा देणाऱ्यांची संख्या किती असते?
अ, सर बारा तेरा हजार असतील
तुझ्या वेळेस किती संख्या होती?
माझ्या वेळेस.
जवळपास तेरा हजार होते, हे का नाही?
हां सर, तेरा.
बारा हजार सातशे समथिंग आहे असा आकडा तुझ्या वेळेसचा. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून पहा जवळपास बारा तेरा हजार संख्या परीक्षा देणाऱ्यांची आहे आणि त्या परीक्षेतून लागणाऱ्यांची संख्या ही फक्त ऐंशी आहे. आणि ग्रामीण भागातून साठ टक्के विद्यार्थी या परीक्षेसाठी घेतले जातात, तर चाळीस टक्के विद्यार्थी हे शहरी भागातून.
हो सर.
या ऐंशीपैकी वीस मुली आणि साठ मुलं असे पात्र होत असतात. तर सिद्धार्थ, तुझं पण अभिनंदन. तुझं वर्ष सहावीचं वर्ष तू पूर्ण केलंस नवोदय गडी या ठिकाणी. पुढील शिक्षणासाठी देखील तुला खूप खूप शुभेच्छा आणि असाच अभ्यास करत राहा. ब- भारताचं जे भविष्य आहे तुम्हा सर्व विद्यार्थ्यांवर आहे आणि भविष्यकाळातले अधिकारी, भविष्यकाळातले सुजाण नागरिक तुम्ही आहात आणि तुमच्याकडून अशाच पद्धतीनं चांगलं काम व्हावं, अभ्यास व्हावा ही आमची अपेक्षा आहे. अजून तुला महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना काय संदेश देशील, कसा अभ्यास करा म्हणशील?
अ, सर, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मी अ, सांगू इच्छितो की जर आपण अभ्यास केला तर आपलं आपण जे अ, सर्व काही करू शकतो. फक्त आपले अ, आपण जिद्द ठेवायला हवी.
येस येस आणि पाचवी नवोदयचा अभ्यास चौथीपासून करायला पाहिजे, हे का नाही?
हो सर.
कारण की तू तुझ्या अभ्यासाची सुरुवात चौथीलाच केली होतीस पाचवी नवोदयची, बरोबर?
हो सर.
चला तर मग सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या की एका वर्षात लगेच होणार नाही, तर चौथीपासून तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे आणि पाचवीमध्ये देखील अभ्यास करायचा आहे, तर तुम्ही नवोदय पात्र नक्की व्हाल. धन्यवाद सिद्धार्थ.
Thank you sir.